हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री Swami samrth. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. खरं तर हा व्हिडिओ बनवताना मला खूप आनंद होतोय आणि हा आनंद प्रत्येकालाच असेल, कारण बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा असणार आहे. आपल्या प्रत्येक हिंदू धर्मीय घरामध्ये या दिवशी विशिष्ट वेळेमध्ये प्रभू श्री रामचंद्रासाठी श्री रामज्योत दिवा आपल्याला लावायचा आहे. आपण भाड्याने राहत असू द्या किंवा स्वतःच असू द्या, प्रभू श्री रामचंद्रांसाठी या दिवशी रामज्योत आवर्जून लावायची आहे. बावीस जानेवारी ही तारीखच प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी का निवडली गेली आहे त्याबद्दल अगदीच थोडंसं बघूया. बावीस जानेवारी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशा तिथी आहे. त्यानंतर इंद्रयोग आहे, म्हणजे बावीस जानेवारी कर्म द्वादशी आहे. ही द्वादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंनी कासवाचे रूप धारण केल्याचे सांगितले. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार घेतला आणि समुद्र मंथनात मदत केली, म्हणून हा दिवस निवडला आहे. आणखीन एक कारण म्हणजे ज्योतिषांच्या मते हा दिवस अनेक शुभयोग तयार होत आहेत. कोणतेही शुभकार्य करण्यासाठी हा दिवस योग्य शुभ आहे. या दिवशी प्राणप्रतिष्ठा पूजा पाच तास चालणार आहे. प्रभू श्री रामचंद्रांची स्थापना झाल्यावर महापूजा आणि महाआरती होणार आहे. सोळा जानेवारी पासूनच प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तयारी चालू झाली आहे. फक्त देशातच नाही तर विदेशात सुद्धा आमंत्रण देण्यात आले आहे. या दिवशी पन्नास देशांचे प्रतिनिधी या समारंभास असणार आहेत, म्हणजे एवढा मोठा हा समारंभ असणार आहे. आता बारा एकोणतीस ते बारा तीस या वेळेत प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या वेळेत श्री रामज्योत जी आहे ती बारा पंधरा पर्यंत लावायची आहे, म्हणजे सव्वा बारा पर्यंत आपल्याला लावायची आहे आणि अशा प्रकारे लावावी की तेवीस तारखेपर्यंत तेवत राहिली पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला लावायची आहे. त्याचबरोबर प्रभू श्री रामांना नैवेद्य काय दाखवायचा, प्रभू श्री रामांचं औक्षण करण्याचा, आरती करण्यासाठी किती व किती दिवे लावायचे आहेत, कशी आरती करायची आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. सर्वात आधी रामज्योत कशी लावायची, तर ही श्री रामज्योत जी आहे ती नवीन मातीची मोठी पंती आणायची आहे किंवा तुमच्याकडे पितळेचा चांदीचा दिवा असेल तरी तो वापरला तरी चालेल, पण बऱ्यापैकी मोठा असावा, कारण अखंड दिवा ज्योत लावायची आहे.
आता आपण पाच, दोन, अकरा, एकवीस अशा वाती एकत्रित करून एक वात बनवायची आहे आणि लावायची आहे. तर या दिवशी तुमच्याकडे प्रभू रामचंद्रांचा किंवा सीता मातेचा किंवा हनुमानजींचा फोटो असेल तर हा तुम्ही ठेवू शकता. हा फोटो एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला पिवळं किंवा लाल वस्त्र अंथरून त्यावर आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याच्यासमोर श्री रामज्योत ती लावायची आहे. किंवा तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्हाला हवं असेल तर देवघरातच तुम्ही लावलात तरी चालेल, पण तो दिवा तुम्हाला असाच ठेवायचा नाही, तर तो दिवा किंवा पंती तुम्हाला संपूर्ण हळदीने रंगवून घ्यायचा आहे. म्हणजेच हळद थोडी ओली करून त्याने ती हळदीने पूर्ण रंगवून घ्यायची आहे आणि ती थोडी वाळल्यानंतर, म्हणजे वाळण्यासाठी तुम्हाला आदल्या दिवशी करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही सकाळी केलात तरी चालेल, म्हणजे सकाळपासून दुपारपर्यंत वाळले जाईल. आणि वाळल्यानंतर जे कोणतं तुम्ही देवासमोर तेल यूज करणार आहात, म्हणजे तुम्ही रेग्युलर जे तुम्ही देवासाठी यूज करता तेल, ते तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. या दिव्याखाली आसन घ्यायचं आहे, म्हणजे अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही एखादी स्टीलची प्लेट घेतलात तरी चालेल आणि अखंड दुसऱ्या दिवशीपर्यंत राहील अशा पद्धतीने लावायचं आहे. आता प्रभू श्रीरामांना औक्षण करण्यासाठी, आरती करण्यासाठी किंवा नैवेद्य दाखवण्यासाठी अंदाजे साडेबारा नंतर श्री रामचंद्रांना गुलाल अर्पण करायचा आहे. सीता मातेला हळद कुंकू, फूल, धूप, दीप, अगरबत्ती लावायचा आहे आणि मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्थानापन्न करायचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये केलात म्हणजे तुमच्या देवघरामध्ये केलात तरी चालेल किंवा पाटावरती केलात तरी चालेल. आणि औक्षणासाठी छोट्या छोट्या ज्या पंत्या आपण दिवाळीमध्ये वापरतो तशा जर आता तुम्हाला भेटल्या तर त्या तुम्हाला वापरायच्या आहेत. तर तुम्ही त्या पंत्या कमीत कमी पाच किंवा जास्तीत जास्त अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशा पटीने तुम्ही घेऊ शकता, पण कमीत कमी निदान पाच पंत्या घ्यायच्या आहेत. हे जर दिवे तुपाचे दिवे लावायचे आणि हे दिवे तुम्हाला तुपाचेच दिवे लावायचे आहेत आणि त्यांना आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना ओवाळायचं आहे आणि आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओवाळायचं आहे, आरती करायची आहे. या दिवशी काहीतरी गोड घरामध्ये बनवायचं आहे आणि या दिवशी नक्कीच काहीतरी गोड घरामध्ये बनवायचं आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला प्रभू श्रीरामांना दाखवायचा आहे. प्रभू श्रीरामांना फळं अर्पण करायचे आहेत. संध्याकाळी तुम्ही घराबाहेर, घरामध्ये किंवा संध्याकाळी तुम्ही घरामध्ये, घराबाहेर तिन्ही सांजेच्या वेळी दिवे लावायचे आहेत. संपूर्ण लाइटिंग करायची आहे. आपला मुख्य दरवाजा सकाळी सुशोभित करायचा आहे, म्हणजे रांगोळी काढायची आहे, त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रवेशद्वार प्रवेशद्वार सजवायचा आहे.
तुम्हाला हा दिवस म्हणजेच बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस तुम्हाला दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे. खरं तर हा खरं तर हा दिवस सगळ्यांसाठी दिवाळी म्हणूनच साजरा होणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसची ही आपली पहिली दिवाळी असणार आहे. जी आपली नंतरची दिवाळी येते ती तर येणारच आहे, पण दोन हजार चोवीस मधली बावीस जानेवारीची ही आपली पहिली दिवाळी आहे. तर शक्य जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला हा दिवस साजरा करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.